नमस्कार, Arati Pitre ऑफिशियल या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आज मी एक 6 ते 8 महिन्यांच्या बाळासाठी पॅन्ट शिवते, म्हणजे माझ्या नातीसाठी शिवते. तर असं मनात आलं की तुम्हाला पण त्याचं कटिंग दाखवावं, म्हणून मी माझ्याकडे हे राहिलेलं जे कापड होतं ना त्याला मी इस्त्री करून घेतलेली आहे. हे बघा, मी राहिलेल्या कपड्यातनं याच्या अशा बऱ्याच गोष्टी करत असते, तर त्या तुमच्यापाशी शेअर कराव्यात असं मला वाटलं, म्हणून मी आज तुम्हाला ही पॅन्ट कटिंग आणि स्टिचिंग करून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी या कपड्याला मी इस्त्री करून घेतलेली आहे. हे जरा अगदी मऊ छान कापड आहे, म्हणून मला वाटलं की याची पॅन्ट छान होईल, कारण याच्यावर जे डिझाईन आहे ना ते डिझाईनसुद्धा असं पॅन्टला जे साजेसं आहे. आणि दुसरं असं की आत्ता सध्या थंडी पण पडते, तर थंडीमध्ये तिला घालण्यासाठी म्हणून आता मी ही पॅन्ट कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला दाखवते. तर इथे मी हे कपड्याचं 4 फोल्ड करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता इथे मी माप टाकणार आहे. आधी हा कपडा मी व्यवस्थित करून घेते आणि मग मी याच्यावर माप टाकते. हे बघा, हे असं 4 फोल्ड करून घेतलेलं आहे आणि या बाजूने बंद बाजू आहे. तर इथून आता मी कमरेचं माप टाकणार आहे 7 इंच, कारण काय आहे माहिती आहे का, इथे कडेला थोडासा त्याचा तुकडा कट झालेला आहे, हा बघा. त्यामुळे 7.25 पर्यंत, हां इथे 7.25चं मी मार्किंग करून घेते कमरेसाठी. आणि याची उंची मी घेणार आहे दुमडपट्टीसह 15 इंच. तर इथे पण मी एक 15 इंचावर खूण करून घेतली. वर आपल्याला साधारण 1.5 इंचाची दुमडपट्टी लागणार आहे आणि खाली आपल्याला अर्ध्या इंचाची दुमडपट्टी लागणार आहे. त्यानंतर इथे आपल्याला पायाचा घेर घ्यायचा आहे, तो मी घेतला 5.5 इंच.
एक सरळ अशी रेघ मारून घेते, म्हणजे मापं टाकायला सोपं जातं. तर इथे मी हा पायाचा घेर घेतलाय 5.5 इंच, म्हणजे शिलाई सकट. आता इथून हे 1.5 इंच मार्जिन सोडून मी खाली पण इथे मी 1.5 इंच हे मार्जिन सोडलं आणि खाली एक मी 6 इंचावर खूण केली. इथून मी आतमध्ये हे पुन्हा 1.5 इंच घेणार आहे आणि इथून पण मी साधारण 1.5 इंच घेणार आहे. तर आता आपल्याला इथे 1.5 इंच आणि इथे 1.5 इंच घेतलंय, तर त्याला असा एक कव देऊन घ्यायचा इथे, आणि इथून या 5.5 पर्यंत आपल्याला अशी एक रेघ आखून घ्यायची आणि इथे आपल्याला थोडासा असा कव द्यायचा आहे, किंचित, म्हणजे पूर्ण सरळ नाही घ्यायचं. हा बघा, किंचित असा कव देऊन घ्यायचा आहे. आता आपली पॅन्ट आखून झालेली आहे. आता आपण ही कट करू. ह्याचं कटिंग झालं. आता आपण ही शिवायला मशीनवर जाऊ. सगळ्यात आधी आपल्याला ही सुलट बाजूनी मी कापलेली आहे, तर ती उलट करून घ्यायची. ही अशी अशी उलट करून घ्यायची आणि या दोनही बाजूने आपल्याला डबल टिपा मारून घ्यायच्या आहेत, या बाजूने आणि या बाजूने. या डबल टिपा मारून झाल्यानंतर आपल्याला ही पॅन्ट अशी फिरवायची आहे. म्हणजे या ज्या दोन्ही मधल्या ज्या साईडला आपण टिपा मारल्या होत्या ना, त्या अशा मध्ये घ्यायच्या आणि नंतर इथे वरती आपल्याला ही दुमडपट्टी तयार करून घ्यायची. तर ही दुमडपट्टी तयार झाल्यानंतर मी पुढे काय करायचं ते दाखवते. आता ती दुमडपट्टी तयार करण्यासाठी मी काय करणार, हे इथे असं 1.25 इंच दुमडणार आणि इथे हे असं 1 इंच दुमडून घेणार. जी आपण दुमडपट्टीसाठी जी मार्जिन ठेवलेली होती तर त्याची अशी वरती कमरेला मी दुमडपट्टी करून घेते.
ही दुमडपट्टी आता माझी शिवून झाली, म्हणजे इथे दुमडपट्टी केली मी. आता आपल्याला खाली जे आहे ना, खाली फोल्ड करून घ्यायचे, तर ते पण फोल्ड मी आता असं करणार आहे. हे बघा, इथे थोडंसं दुमडणार साधारण पाव इंच आणि पुन्हा पाव इंच दुमडून इथे मी टीप मारून घेणार. आता दोन्ही पायांना मी हे करून घेते. हे बघा, हे असं मी शिवून घेतलं. आता हे आपण मार्जिनसह 5.5 इंच ठेवलं होतं, पण ती 6 महिन्याचीच आहे आणि 6 ते 8 महिन्यापर्यंत तिला ती पुरेल अशी मला ती बनवायची आहे, म्हणून मी इथे 4.5 इंचावर खूण करून एक टीप आता देऊन घेणार आहे. म्हणजे खूप टाईट पण नको आणि खूप लूज पण नको. हे बघा, साधारण म्हणजे बाळाचा पाय यातनं अलगद जाईल अशा पद्धतीने आपल्याला याला ही रुंदी ठेवायची आहे. तर मी 4.5 इंचावर ठेवते आणि 4.5 इंचावरून ही अशी टीप मारून ही आपली पॅन्ट आता पूर्ण होईल. हे बघा, अशा प्रकारे आपली ही पॅन्ट आता शिवून तयार झाली. याला आता आपण इलेस्टिक घालायचं आहे. हे बघा, किती छान मऊ कापडाची पटकन 10 मिनिटात पॅन्ट शिवून होते. याला आता इलेस्टिक घालण्यासाठी म्हणून मी इथे साधारण माझं एखादं बोट जाईल एवढं ओपनिंग ठेवलेलं आहे एका बाजूला. त्या ओपनिंगमधनं आपण इलेस्टिक ओवणार आहोत. साधारण एक बोट जाईल एवढं ओपनिंग ठेवलं आहे, कारण याला मी हे रुंद इलेस्टिक वापरणार आहे. आता हे मी पिनेनी यात ओवून म्हणजे कितपत इलेस्टिक हवं आहे ते बघणार, पण माझ्या अंदाजाने हे एवढं इलेस्टिक त्याला म्हणजे ही जी एका बाजूची जी हे आहे ना रुंदी, त्याच्या दीडपट किंवा दुप्पट म्हणजे खूपच होईल, दीडपट त्याला इलेस्टिक मला वाटतं भरपूर होईल. तर आता हे इलेस्टिक मी ओवून घेते. हे बघा, मला अंदाज येत नव्हता की आपल्याला किती इलेस्टिक ह्याच्यामध्ये ओवायचं आहे, तर मी अंदाजाने हे आता अजून कापलेलं नाही आहे इलेस्टिक. हे बघा, हे असं ठेवलं आहे. आता हे मी इलेस्टिक शिवून घेणार आणि नंतर मग मी अशी पिन लावून ठेवली आहे ना, ही काढायची आणि इथे इलेस्टिक आपण हे असं मशीनवर जोडून घ्यायचं. हे बघा, ते खूपही घट्ट होऊन चालत नाही, कारण हे आपण एकदम लहान बाळासाठी बनवतोय, त्यामुळे खूप घट्ट पण पॅन्ट होऊन चालणार नाही. या हिशोबाने मी आता हे केलेलं आहे. बघू आता काय होतंय. असं 2-3दा घट्ट करून घ्यायचं आणि हे इथे कापून टाकायचं. तर अशा प्रकारे आता आपली ही पॅन्ट तयार झालेली आहे. अशीच मी अजून एक पॅन्ट तयार केली होती, ती पण तुम्हाला दाखवते. ही बघा, ही पण मी एक अजून पॅन्ट तिच्यासाठी बनवलेली आहे. तर माझा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. अगदी 10 मिनिटात होणारी ही छोटीशी पॅन्ट तुम्हाला आवडली का? आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओज सगळ्यात आधी तुम्हाला बघायला मिळतील. आता आपण भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.